हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आता छानशा अशा नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. तर सुरुवातीला आज चला म्हटलं स्वयंपाक करायच्या आधी, स्वयंपाक करण्याआधी आज केदारला झाली ती इच्छा गोडाचा शिरा खाण्याची. तर मस्तपैकी गरमागरम असा शिरा बनवायला घेतलेला आहे. छानपैकी रवा मस्त तुपामध्ये छान भाजून घेतला लालसर रंगापर्यंत आणि त्यानंतर गुळाचं पाणी बनवलं आणि मस्त ते गरम पाणी रव्यामध्ये ओतून घेतलं. तर आता इथे रेडी आहे आपला गरमागरम असा शिरा. तर या सर्वांनी गरमागरम सकाळी सकाळी शिरा खाण्यासाठी गोड गोड गुळाचा. तर छानशी अशी मस्तपैकी सुरुवात झाली आज स्वयंपाकाला. तर सर्वात आधी मग शिरा बनवला. केव्हा केव्हा मी मुलांच्यासाठी मस्तपैकी असा गुळाचा शिरा बनवत असते गरमागरम असा. तर आज केदारसाठी बनवलेला आहे छान गरम गरम शिरा. तर बघा, आता मस्तपैकी आपला शिरा रेडी झाला आणि वरून थोडंसं तूप टाकते. वरून तूप टाकलं म्हणजे खूप छान लागते शिरा खायला. आणि गरमागरम असा शिरा सर्वांना दिला. त्यानंतर मग आता सुरुवात झाली आपल्या नाश्त्याला, स्वयंपाकाला. तर आज नाश्त्यामध्ये बनवणार आहे ज्वारीच्या, रात्रीची भाकर जी शिल्लक होती तर त्या भाकरीचे कुटके. तर मस्तपैकी पोळ्यांचा चिवडा. तर गरमागरम असे कुटके बनवायसाठी घेतले. तर त्यासाठी म्हटलं चला भरपूर असे कांदे कढईमध्ये टाकून घेतले गरम तेल झाल्यानंतर. आणि गरम गरम मस्तपैकी सर्वांना ज्वारीच्या भाकरीचे कुटके पण बनवून देते. ते पण छान लागतात, सर्वांनाच आवडतात तर नाश्त्यामध्ये. आणि त्यानंतर लगेचच स्वयंपाक पण करायला घेते. आज थोडी कामं लवकरच धावपळीचे आहे, थोडे पटापट करून घ्यायचे आहे, कारण गणपती बाप्पाच्या आगमनाची आपली तयारी सुरूच आहे, डेकोरेशन वगैरे आणि थोडीफार आज खरेदी पण करायची आहे, मार्केटला पण जायचं होतं. तर मस्तपैकी गरमागरम स्वयंपाक वगैरे करून घेते, सर्व कामं आटोपून घेते आणि मग जाणार आहे मार्केटमध्ये. कसं आहे, आपल्याला सणाचे दिवस आले, सणासुदीचे दिवस आले की भरपूर कामं राहतात, जसं की साफसफाई, खरेदी आणि डेकोरेशन ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तर मग म्हटलं चला आता आपण पटापट आज स्वयंपाक वगैरे आटोपून घेऊ. तर इथं सर्वात अगोदर सकाळीच आपला स्वयंपाक आटोपला म्हणजे बाकीचे कामं होत राहतात. तर माझी देवपूजा वगैरे पण झाली होती. आता सकाळचे वाजलेले आहेत 8. 8 वाजताचा हा व्हिडिओ आहे. जवळजवळ 8 वाजता मी व्हिडिओ शूट करायला घेतलेला, व्हिडिओची सुरुवात केली. म्हटलं चला आता 8 वाजलेले आहे, तर थोडा पण व्हिडिओ आपण शक्य होईल तेवढा घेऊ, कारण देवपूजा वगैरे पण झालेली होती, मस्त शांतता होती घरामध्ये पण आणि मुलं पण शाळेत गेलेले होते.
केदार दुपारी जातो, तर केदार जायचा होता शाळेमध्ये. मग त्यांच्यासाठी सर्वांसाठी नाश्ता वगैरे बनवायला घेतला. केदारसाठी नाश्त्यासोबतच चपात्या पण करून घेतल्या आणि भाजी पण करून घेतली. मम्मीचा टिफिन पण आज वेळेत पूर्ण झाला होता. आज जरा छानसा दिवस निघाला होता. आजच्या दिवसाची सुरुवात खूप मस्त झालेली होती, कारण आज पटापट कामं आटोपलेले होते. इतक्या दिवसामध्ये बरेच कामाला उशीर होत होता, कामं नुसतं रेंगाळत होती. तर आज कसं आहे, आज सकाळी देवपूजा जर झाली ना, आपले सर्व कामं व्यवस्थित होतात. तर मी आधी पण सकाळी देवपूजा करायची, पण थोडं मधामध्ये रुटीन विस्कटून गेलेलं होतं, त्यामुळे थोडं लेटच होऊन जायचं आणि लेट झालं, एकदा लेट झालं की ते लेटच होत राहते. तर म्हटलं चला आता गरमागरम असे आपले पोळ्यांचे कुटके तयार आहे. तर सर्वजण आता नाश्ता करतात, तोपर्यंत मी इकडे चपात्या करायला घेते. आणि बाजूला मी भाजी पण लावून घेतलेली आहे कढईमध्ये. शिमला मिरचीची भाजी बेसन टाकून बनवणार आहे आज, म्हणजे मम्मीचा टिफिन वगैरे रेडी होऊन जाते. तर सर्वात आधी नेहमीप्रमाणे आपल्या नैवेद्य तयार करून घेतले अगोदर. नैवेद्य तयार झाले म्हणजे मग पोळ्या पण करून घेते. तर पोळ्या वगैरे झाल्या, असा स्वयंपाक वगैरे करून घेतला. कारण जे आता आपल्याला थोडा थोडा जे डेकोरेशनचं काम होतं ते पण आपलं चालूच होतं. म्हटलं जरा पटापट आपला स्वयंपाक वगैरे झाला की एका बाजूला स्वयंपाक ठेवून दिला की आपण तोपर्यंत मग बाकी चे कामं आटोपून आपण बाकीचा वेळ जो आहे तो डेकोरेशनसाठी देऊ शकतो. तर मग मी पटकन स्वयंपाक करायला घेतला. आणि इकडे बघा आता मस्तपैकी आपली शिमला मिरचीची भाजी पण रेडी आहे. त्यामध्ये थोडं बेसन टाकलं आणि बेसन टाकून पण मस्तपैकी छान आता 5 मिनिट ही भाजी छान अशी आपल्याला होऊ द्यायची आहे. तर आज एकदम साधा सिंपल स्वयंपाक केलेला होता, जास्त काही बनवलेलं नव्हतं. शिमला मिरचीची भाजी आणि पोळ्या. मग नंतर आता जेवायला भरपूर टाईम होता, तर तेवढ्या टाईमामध्ये मग आता डेकोरेशनचं जे काम बाकी होतं ते पण हाती घेतलं, त्याला पण ते पण करायला सुरुवात केली. त्यानंतर मग मार्केटमध्ये गेली. मार्केटमध्ये जाऊन बरंच का सामान आणायचं होतं, तर ते आणलं. तर बघा आता रस्त्याने गणपती बाप्पाची छान अशी दुकानं सजलेली आहेत, गणपती बाप्पा विक्रीस आलेले आहेत. तर मग खूप म्हटलं चला थोडासा व्हिडिओ घ्या. आणि त्यानंतर मग मी मार्केटमध्ये आली. तर हे आहे होलसेल दुकान अमरावतीमधलं, खूप मोठं दुकान आहे. तर या मार्केटमध्ये आली, इथे मस्तपैकी आपल्या वाजवी दरामध्ये आपल्याला बऱ्याचशा वस्तू विकत मिळतात. आणि मी काय काय घेतलं, काय काय कोणत्या वस्तू घेतल्या पूजेसाठी वगैरे लागणाऱ्या, त्या पण मी तुम्हाला पुढे पूजेमध्ये नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर मग असे छान छान वस्तू बघितल्या आणि तिथे गेलं की एक एक वस्तू पाहावीच वाटते. तर हे बघा शोकेसचे मस्त छोटे छोटे ट्रॅक्टर वगैरे, बंडी, असे भरपूर असे हे होते, रणगाडा, हा आहे रणगाडा. तर अशा बऱ्याचशा वस्तू होत्या. तर मग मला घ्यायचा होता तांब्याचा, आपला पितळेचा किंवा तांब्याचा गडवा.
आणि त्यानंतर मला गळती पण घ्यायची होती आणि बऱ्याचशा वस्तू होत्या. हे आम्ही छोट्या छोट्या वस्तू, खेळभांडे वगैरे तिथे पाहत होतो, खूप आवडले. माझ्यासोबत गौरी पण आलेली होती मार्केटमध्ये, तर गौरी एक एकच वस्तूचा व्हिडिओ काढत होती. तर हे सगळे व्हिडिओ तिनेच काढलेले आहे. म्हटलं चला आपण पण तुमच्याबरोबर शेअर करा. खूप सुंदर सुंदर छोट्या छोट्या मुलांच्या वस्तू आहेत. आणि ह्या बघा समया वगैरे खूप छान आहे मस्तपैकी. मी पण आणखी बरीचशी फिरली आणि बघितलं मला काय घ्यायचं आहे काय नाही, आपल्याला पूजेसाठी काय लागणार आहे. तर त्यानंतर बघा हे बघा चहा कपबशी आणि ही पण एक दिव्याचं डेकोरेशनचं घेतलं मी. इथे बंडी आहे. अशा बऱ्याचशा वस्तू आहेत. आता तुम्हाला याचा स्पेशल एक व्हिडिओ जरी बनवला तरी कमी पडतो, एवढं मोठं हे दुकान आहे आणि इतक्या साऱ्या वस्तू आहे इथे की बस याच्या बाहेर आपल्याला जायची गरज नाही आहे, इतकं वस्तू इथे मिळून जातील आपल्याला. आणि याआधी पण मी या दुकानामध्ये आलेली आहे, तुम्हाला इथला व्हिडिओ दाखवलाच होता. आणि भरपूर अशी गर्दी होती मार्केटमध्ये, दुकानांमध्ये, कारण आता गणपती बाप्पा, महालक्ष्मी यांचं आगमन होणार आहे लवकरच. तर लक्ष्मीचे मुखवटे पण खूप मस्त होते पितळेचे. तर वस्तू वगैरे घेऊन झाल्या. त्यानंतर मी फुलांच्या मार्केटमध्ये गेली, फुलं वगैरे घेतले आणि बरेचसे वस्तू ज्या मला लागणार होत्या डेकोरेशनसाठी, कलर वगैरे घ्यायचा होता ते सर्व घेतले. आणि इथे बघा गणपती बाप्पा पण किती छान आहेत, मस्त छोट्या छोट्या मूर्ती होत्या. आणि आम्ही ते गणपतीच पाहत होतो, कारण आम्हाला पण गणपती बाप्पा न्यायचे आहेत घरी. पण ज्या दिवशी गणपती बाप्पा बसतील त्या दिवशी तर एक छोटेसे गणपती बाप्पा घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त मोठी मूर्ती नाही घ्यायची. तर मग घरी आले आणि जेवण वगैरे केलं. त्यानंतर पटकन साडी वगैरे बदलून घेतली आणि लागले आपल्या कामाला. तर बघा इथं आपलं जे डेकोरेशन झालेलं होतं, आपण कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच. इथं जे मी इथं आता स्ट्रक्चर वगैरे काय म्हणते ते तयार केलेलं आहे, छान असं पहाडाचं सीन.
तर हे बघा इथं मस्तपैकी आपला असा कलर गिलर देऊन झालेला आहे आता इथं फायनली.
तर ते सर्व आल्या आल्या अगदी कलर करून घेतलं.
आणि आता कलर वाढल्यानंतर आणखी इथे आपल्याला डिझाईन तयार करायची आहे आणि हे बाकी सिंहासन वगैरे रेडी करायचं आहे गणपती बाप्पाचं.
त्याला मस्त सोकू दिलं, मस्त म्हटलं आता हा कलर जो आहे तो सोकू देऊ आपण. आणि सोकल्यानंतर मग जे आहे त्याला मस्तपैकी ब्लॅक कलरची बॉर्डर, दगडांचा जसा आकार असतो ना तसा आकार पण द्यायचा आहे हे सोकल्यानंतर.
आणि याच्या बाजूला काय लावायचं काय नाही ते पण आता आणखी ठरवायचं आहे. बघू आता काय होते ते.
तोपर्यंत आता राडा तर सगळ्या घरामध्ये पसरलेलाच असणार आहे. त्यानंतर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसचा, सकाळी सकाळी झालेली आहे इथे पण सुरुवात. तुम्हाला 2 दिवसाचे व्हिडिओ एकत्र येत आहे, म्हणजे हा व्हिडिओ आहे हरतालिकेच्या दिवसचा. तर सर्वांना हरतालिकेच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मस्तपैकी हरतालिकेचा दिवस आहे. सकाळी सकाळी म्हटलं चला आज मस्तपैकी हळदीचं लेपन करू उंबऱ्याला आणि उंबरट्याची वगैरे पूजा करून घेतली, देवपूजा करून घेतली. त्यानंतर मग आपल्या कामाला सुरुवात झाली. तर कामं कसे आहे, बाकीचे जे कामं होते ते पटापट मी आटोपून घेतले. हरतालिकेची पूजा वगैरे सर्व, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते मस्तपैकी. आणि कोणत्याही दिवसाला शुभ कार्याला सुरुवात करण्याआधी म्हटलं चला मस्तपैकी छान अशी उंबरठ्याची पूजा करा. उंबरठ्याची पूजा केली म्हणजे खूप प्रसन्न वाटते, खूप मस्त वाटते. त्यानंतर बघा छान असं हिरवंगार वातावरण आहे, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. तर इथे पूजेला पण सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी छान अशी साधी सिंपलच पूजा करून घेतली हरतालिकेची. आणि म्हटलं गणपती बाप्पा जिथं बसतात तिथेच पूजा करायची होती, पण ते डेकोरेशन काही कारणामुळे पूर्ण नाही झालं. तर म्हटलं चला आता देवाजवळच मग साधीसुधी इथे पाटावर पूजा मांडून घेतली, पिंड वगैरे काढून घेतली आहे. इथे आपली रेती वाळू आणली, वाळूची पिंड काढली. त्यानंतर पार्वती माता, त्यानंतर तिच्या सखी, अशा प्रकारे छान पूजा केली. आणि फुलं वगैरे बेलपत्री जे आहे ते सर्व वाहून घेतलं मस्तपैकी. काल मार्केटमध्ये गेली होती तर मस्त छान छान असे फुलं पण आणले होते विकत. म्हटलं चला आता आजची हरतालिका आहे तर हरतालिकेला कामी येतात. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला पण. तर इथे बघा गौरी करत आहे पूजा. तर इथे गौरीला पण छान अशी पूजा करायला लावली मस्तपैकी. आणि बघा आजची हरतालिकेची पूजा किती छान आहे. तर इथे रांगोळी पण पूजा करता करता मिटलेली आहे. तर बघा आता अशी छानशी पूजा तुम्हाला दाखवते, एकदम साधी सिंपल. आणि परत लागलो आम्ही आमच्या कामाला.
तर हे बघा इथे मस्त आपले गणपती बाप्पाचं आगमनाचा आता एकच दिवस बाकी राहिलेला आहे. तर जे बाकी तयारी आहे फायनली आता फायनल टच जो द्यायचा आहे ते काम सुरू झालेलं आहे आमचं. तर आता बघा इथे माझी मदत करत आहे गौरी आणि केदार. तर केदार पण बाकी काहीतरी काम बाकी आहे ते करायला गेलेलं आहे. आणि अशा प्रकारे छानपैकी आम्ही पहाडाचा सीन तयार केलेला आहे. आणखी तिथून मला आजूबाजूला पसारा वगैरे पडलेला दिसतच असेल, तर ते पण आणखी तिथे काय काय करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर बघा आता
सायन्सच्या वगैरे दिसायच्या आणि मी पण डिझाईन बनवल्या होत्या. आता मला पण काहीतरी डिझाईन वगैरे करायचे आहे गौरी गणपतीच्या चांगल्या रांगोळीसाठी. तर बघा आली किचनमध्ये परत थोडा वेळ केव्हा पण उठल्या उठल्या तिला लागते, मग तर तिला द्यावं लागतं. म्हटलं चला आता मी नेहमी असं करून घेते.
अरे आमचा व्हिडिओ कोण काढला?
तर बघा, इथे आता डेकोरेशनचं आता शेवटचं काम सुरू आहे. खूप दगदग झाली आणि खूपच टेन्शन आलं होतं डेकोरेशनचं. चला, आता सणासुदीचे दिवस म्हटलं तर दगदग होणारच आहे आणि टेन्शन पण येणार आहे, पण त्या टेन्शननंतर जो आपल्याला होणारा आनंद असतो तो खूप महत्त्वाचा असतो. तर बघा, किती छान असं डेकोरेशन झालेलं आहे मस्तपैकी. उद्या बाकीचं मी तुम्हाला गणपती बाप्पा आल्यानंतर दाखवणारच आहे. तर चला तर मग मस्तपैकी केदार आणि केदारच्या मित्राने मस्तपैकी छान डेकोरेशन केलं पूर्ण आणि त्यानंतर मग आता स्वयंपाकाला लागली. आणि इथेच आता आजच्या व्हिडिओचा एंड करते. इथून पुढे काही व्हिडिओ मी आता कंटिन्यू करणार नाही आहे. म्हटलं चला, आता इथेच शेवट करा आजच्या व्हिडिओचा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
ये आप जरा बताएंगी?
वाव.
गणपती बाप्पा
मोरया.
म्हण, गणपती बाप्पा म्हण म्हण, अगं म्हण ना.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. लेट करण.